पासष्ट महिला मिळून राजगिरा लाडू चिक्कीचं प्रोडक्शन करतो. पण सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये गेलो तर आम्हाला रिस्पॉन्स हा फार कमी होता. पण ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा आम्ही चार वर्षापूर्वी आशुतोष दादांच्या गोदाकाठ महोत्सवमध्ये स्टॉल लावला, त्याच्यानंतर आम्हाला एक ओळख मिळायला लागली, सर्वांना आपलं प्रोडक्ट समजायला लागलं, माहिती व्हायला लागली. आणि चार वर्षापूर्वीपासून आम्ही हा गोदाकाठमध्ये स्टॉल लावतो आणि फार चांगला रिस्पॉन्स आहे. आणि सगळं गाव एकमेव असं हे ठिकाण आहे की सगळं गाव या दोन ते तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये सगळे एका ठिकाणी एकत्रित होतं. आणि आम्हाला याचा बेनिफिट असं मिळतो की आम्ही इथे येऊन जाहिरात करून प्रोडक्ट ज्यावेळेस देतो, नंतर बाहेरही मागणी आमच्या प्रोडक्टला किंवा बाकीच्यांच्याही प्रोडक्टला या गोदाकाठ महोत्सव नंतर मिळते.
एक आपुलकीची थाप देतात.
म्हणजे.
माझ्या का सेंटरला काल स्वतः आले, भेटले आणि एक उत्साह निर्माण केला आणि त्याचप्रमाणे सगळ्यांकडे येतात. एक जवळचा एक घरातली व्यक्ती म्हणून आपल्याला एक असं वाटत नाही की आमदार म्हणून, पण एक तरुण वर्गांना एक नवीन उमेद निर्माण करण्याची आणि ह्या माध्यमातून अजून आज ह्या वर्षी जर दोनशे स्टॉल असेल, चारशे स्टॉल आहे, पुढच्या वर्षी हजार स्टॉल होईल, ही आमची सदिच्छा आहे त्यांना. आणि असाच उपक्रम राबवावा आणि चांगल्या सुखसुविधा आणि आपली बाजारपेठ फुलवावी हे आम्हाला मनापासून त्यांच्याकडनं एक अपेक्षा आहे आणि ते नक्कीच.
याचा फायदा मला खूप जाणवतो. नवीन लोकांशी ओळखी आणि दुकानचे ॲड इथे चांगले होते, नवीन लोकांशी संपर्क होतो, म्हणून मी दरवर्षी इथे येण्याचा प्रयत्न करत असतो.
कोपरगाव तालुक्याची बाजारपेठ पूर्वीसारखीच फुलवण्यासाठी कर्मवीर शंकरराव काळे महात्मा गांधी प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ दरवर्षी गोदाकाठ महोत्सवाचे आयोजन करते. या गोदाकाठ मार्फत या माध्यमातून कोपरगाव येथील स्थानिक व्यापाऱ्यांना कसा फायदा होतो व व्यापार वृद्धी कशी होते, कशी झाली व गोदाकाठ महोत्सव दरवर्षी कसे यशस्वी होते यावर मी shailesh shinde डी न्यूज वेदवर्तमानाच्या माध्यमातून आपल्या समोर या उपक्रमावर प्रकाश झोत टाकणार आहेत. कोपरगावची बाजारपेठ पूर्वीसारखी सुजलाम सुफलाम व्हावी, व्यापारास चालना मिळावी अशी माफक अपेक्षा बाळगून महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ यांच्यामार्फत चार दिवसाचे गोदाकाठ महोत्सव गेल्या नऊ ते दहा वर्षापासून भरवण्यात येते. या उपक्रमास भरभरून प्रतिसाद कोपरगाव तालुक्यातील नागरिक व व्यापारी वर्गाचा लाभत आहे. याही वर्षी कोपरगाव येथे दिनांक पाच ते आठ जानेवारी रोजी दोन हजार चोवीस रोजी या गोदाकाठ महोत्सवाची सुरुवात करण्यात आली होती. या गोदाकाठ महोत्सवात तब्बल तीनशे स्टॉल आयोजकाकडून अगदी नाममात्र दरात उपलब्ध करून देण्यात आले होते आणि या चार दिवसामध्ये भरभरून प्रतिसाद नागरिकांकडून व्यापारी वर्गाला मिळतो. या चार दिवसामध्ये अनेक आर्थिक उलाढाल या गोदाकाठ महोत्सवाच्या माध्यमातून होत असते. राज्यभरातून, जिल्ह्याभरातून अनेक व्यापारी या ठिकाणी आपले प्रोडक्ट माल विक्रीसाठी घेऊन येतात आणि अगदी नाममात्र दरामध्ये त्याची व्यापार वृद्धी या गोदाकाठ महोत्सवामध्ये होते.
याही वर्षी चार दिवसामध्ये जवळपास दीड कोटीची उलाढाल झाल्याचे माहिती नुकतीच amdarashutoshkale यांनी दिली आहे. बचत गटाच्या महिलांसाठी प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळच्या वतीने अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे गोदाकाठ महोत्सव भरवितात. या माध्यमातून बचत गटाच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मागील एक दशकापासून सुरू करण्यात आलेल्या या गोदाकाठ महोत्सवात चालू वर्षी बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला कोपरगावसह शेजारच्या येवला, वैजापूर, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, सिन्नर इत्यादी तालुक्यातील नागरिकांनी देखील खरेदीसाठी अमाप गर्दी केली होती असे समजते. त्यामुळे मोठी उलाढाल होऊन बचत गटाच्या महिलांना मोठी आर्थिक मदतही झाली आहे. कृषी साहित्य, तयार कापड, तयार कपडे, तयार पापड, लोणचे, सौंदर्य प्रसाधने, लहान मुलांचे मनोरंजनासाठी विविध प्रकारची खेळणी, सर्व प्रकारचे मसाले सुगंधी मसाले, सुगंधी अगरबत्ती, गृह सजावट साहित्य अशा अनेक प्रकारच्या खरेदीसाठी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत असते. एकीकडे महिला बचत गटांना आर्थिक उभारी द्यायची, त्याचबरोबर हजारो उगवत्या कलाकारांना आपले कलागुण सादर करण्यासाठी याच गोदाकाठ महोत्सवामध्ये भव्य दिव्य व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येते. त्यामुळे गोदाकाठ महोत्सवाची व्याप्ती वर्षानुवर्ष वाढत चाललेली असल्याचे यावर्षी दिसून आले आहे. बचत गटाच्या महिलांनी आपले विविध घरगुती उत्प उत्पादित केलेल्या मालाचे स्टॉल लावले व त्यावरून त्यावर भरभरून प्रतिसाद मिळाल्यामुळे पुढील वर्षी होणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचे जवळपास पन्नास टक्के बुकिंग देखील बचत गटाच्या महिलांनी केले आहे. यावरून पुढील वर्षी होणाऱ्या गोदाकाठ महोत्सवास यावर्षी पेक्षा जास्त मोठी उलाढाल होणार असल्याचे अंदाज वर्तवले जात आहे. गोदाकाठ महोत्सवामध्ये कौतुकास्पद बाब म्हणजे कोपरगाव मतदारसंघातील आशा सेविका, आदर्श शिक्षक, आदर्श ग्रामसेवक, महिला मंडळ, क वर्ग दर्जा प्राप्त देवस्थानाचे विश्वस्त तसेच विविध क्षेत्रात पुरस्कार मिळवलेला कोपरगावकरांच्या भूमिपत्राचा प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, amdarashutoshkale, सौ चैत्रालीताई काळे व महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त यांच्या हस्ते दररोज चार दिवस विविध मान्यवरांचा सन्मान या माध्यमातून करण्यात आला. तसेच amdarashutoshkale व चैत्रालीताई काळे यांनी बचत गटाच्या महिलांचा गौरव करून त्यांना सन्मानपूर्वक वागणूक व सन्मानपत्रही यावेळी दिले दिले आहे. एकंदरीत म्हणजेच गोदाकाठ महोत्सवात उत्कृष्ट आयोजन, निवास व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सुरक्षेच्या चांगल्या उपाययोजनाबद्दल बचत गटाच्या महिलांनी व येणाऱ्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे गोदाकाठ महोत्सव दरवर्षी यशस्वी ठरत आहेत.
व्यापारी वृद्धीसाठी यशस्वी ठरत आहेत आणि या गोदाकाठ महोत्सवाच्या माध्यमातून अनेक नवनवीन व्यापारीही तयार होत आहेत. बचत गटाच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी गोदाकाठ महोत्सव अतिशय समर्थपणे आपली जबाबदारी पार पाडत आहे. या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरण होण्यास मदत होत आहे. गोदाकाठ महोत्सव दोन हजार चोवीसच्या आयोजनात महिला व बालविकास विभागाने देखील अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. महिलांसाठी केंद्र व राज्य शासनाकडून विविध योजना राबवल्या जात असून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान, महिला बालविकास अंतर्गत राबवली जाणारी लेक लाडकी योजना, बचत गटांना दिले जाणारे आर्थिक सहाय्य, त्यांचे वेगवेगळे स्टॉल याचा अंतर्भाव या गोदाकाठ महोत्सवामध्ये करण्यात आला होता. या सर्वांची गोळाबेरीज केली असता गोदाकाठ महोत्सव व्यापार वृद्धी, तरुणांना रोजगार तसेच महिला सक्षमीकरण, मोठी आर्थिक उलाढाल करण्यात यशस्वी ठरलेच आहे. या माध्यमातून दिसूनही आले आहेत. त्यामुळे गोदाकाठ महोत्सव यशस्वी झाल्याचे बोलले जात आहे. आपल्याला काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा व आमचे असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी, बघण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी आमचे डी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.